नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात चणा डाळीच्या दरात वाढ झाली आहे. ऐन सणासुदीच्या काळात चणा डाळ महागल्याने गृहिण्यांचे बजेट मात्र कोलमडले आहे. मागील महिन्यात सत्तर ते ऐंशी रुपये किलोने विकली जाणारी चणा डाळ आता शंभर ते एकशे दहा रुपयाने किलोने विकली जात आहे. अचानक आवक घटल्याने डाळींच्या दरावर परिणाम झाला आहे. तसेच दर वाढल्याने ग्राहक नाराज असून याचा परिणाम व्यवसायावर झाला असल्याची प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी दिली आहे.
चना डाळीचे भाव टप्प्याटप्प्याने वाढत चालले आहे. गेल्या महिन्याला तेच चना डाळ होती सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी पर्यंत, तेच चना डाळ झाली शंभर, एकशे पाच, एकशे दहा पर्यंत. तर पब्लिकनी गोड पदार्थ वगैरे काही चना डाळीचे पदार्थ वगैरे बनवायला त्यांना लय त्रास होतोय आणि भाव वाढ झाल्यामुळे पब्लिकची मागण्या कमी झालेली आहे.
प्रामुख्याने चणा डाळ कुठून कुठून येते आपल्या?
चना डाळ आमचे दाणा बंदर मधनच येते होलसेल व्यापारात व्यापारीकडून, आणि आम्ही त्याच्यात रुपये, दोन रुपये, पाच रुपये कमवून आम्ही ते विकतो.
असं तर नाही की जे व्यापारी आहेत त्यांनी मुद्दाम ती सर्व चणा डाळ गोडाऊनमध्ये अडवून ठेवले?
ते काही कोण सांगायला मागत नाही, ना व्यापारी सांगतात ना दलाल सांगतात. शासनाने योग्य ते कारवाई त्यावर करावी.
सध्या चणा आवक बाहेरच्या कुठल्या कुठल्या राज्यातून येते आपल्याला?
पूर्ण आपल्या maharashtraतनं येतं, पंजाबमधनं येतं, एमपी मधनं येते आणि युपी मधनं येते. हे maharashtraत जे डाळ पाहिजे गावठी डाळ येत नाही, गुजरात मधनं पण येते, पण डाळीचे अशा भाव झाल्यामुळे होलसेल डाळ गिराक घ्यायला मागत नाही. कोरडी डाळ पाहिजे, त्याचे भाव आहे एकशे ते एकशे पाच पर्यंत गेलेले आहे. तर याच्यावर पण काहीतरी योग्य कारवाई व्हावी.
डाळीची आवक कमी आहे का जास्त आहे?
आवक कमी असल्यामुळे भाव वाढत चाललाय ना, आणि कोणी काय व्यापारी पण सांगायला मागत नाही कशामुळे भाव वाढत चाललाय.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.